ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. अध्यक्ष प्रकाश शिवाजीराव शेंडगे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, ओबीसी बहुजन पार्टी. उपाध्यक्ष प्रोप्रायटर TP Munde, general secretary माननीय ज्ञानेश्वर गोर, माननीय श्री चंद्रकांत बावकर, कोषाध्यक्ष श्री JD Tandel, राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे. लोकसभा आमचुनाव 2024 शपथपात्र जाहीरनामा. प्रधान कार्यालय 104, नव वजराज भवन, PD Melo road, कर्णक बंदर, मुंबई. संपर्क चंद्रकांत बवेकर, 9967664010. लोकसभा चुनाव घोषणापत्र 2024, लोकसभा निवडणूक जाहीरनामा 2024. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व न्याय या संविधानाच्या मध्यवर्ती उद्दिष्टांवर आधारित आणि महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे अधिष्ठान मानून समाजातील शोषित, पीडित, वंचित, दुर्बल घटकांच्या न्याय हक्कासाठी ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना करण्यात आली आहे. लोकसंख्येनं 85% असणाऱ्या ओबीसी, भटके विमुक्त, बलुतेदार, अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याक वर्गाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात शासन व प्रशासनात प्रतिनिधित्व मिळावे, त्यांची शैक्षणिक, आर्थिक प्रगती व्हावी, त्यांना सामाजिक व राजकीय प्रतिष्ठा प्राप्त व्हावी आणि संविधानानं दिलेले सर्व हक्क व अधिकार मिळावेत या उद्दिष्टांसाठी हा पक्ष कटिबद्ध आहे. स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी टाचणी आयात करणाऱ्या भारतानं विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं अल्पावधीतच आकाशाला गवसणी घालत संपूर्ण जगाला अचंबित केलं. परंतु ही अचंबित करणारी प्रगती गोरगरिबांच्या झोपडपट्टींपर्यंत पोहोचलीच नाही. राजकीय व आर्थिक सत्ता विशिष्ट वर्गाचीच मक्तेदारी राहिली. त्यामुळे जगातील सर्वात मोठा लोकशाहीवादी भारत देश दारिद्र्य, आर्थिक विषमता, बेरोजगारी, भ्रष्टाचार, कुपोषण आणि चिंतेची बाब म्हणजे पराकोटीची धार्मिक असहिष्णुता व जातीय विषमता अशा असंख्य प्रश्नांनी ग्रासलेला आहे. भारतातील सत्तेच्या धन्यांनी अल्पसंख्य, ओबीसी, दलित आणि आदिवासी समूहांना सत्तेच्या व पर्यायानं विकासाच्या परिघाबाहेरच ठेवले. देशातील प्रस्थापितांच्या राजकीय पक्षांनी नेहमीच आणि धर्म आणि जातीय वर्चस्वाला अनुकूल अशी भूमिका घेतली. त्यामुळे देशात सत्ता परिवर्तन झालं, परंतु सत्तांतर काही झाले नाही. राजकीय सत्तेच्या अशा असमान वाटपामुळे ओबीसी, भटके विमुक्त, दलित, आदिवासी व अल्पसंख्याक अशा अभावग्रस्त वर्गाच्या जीवनात स्वातंत्र्याचा सूर्य काही उगवलाच नाही. म्हणूनच संविधान व त्यातील मूलभूत अधिकारांचे रक्षण करण्यासाठी आणि सत्तेच्या व विकासाच्या समन्यायी वितरणासाठी 2024च्या लोकसभा निवडणुकीत आमचा पक्ष सहभागी होत आहे. ओबीसी बहुजन पार्टीचे प्रतिनिधी लोकसभेत गेल्यानंतर सत्तेत असलो किंवा नसलो तरी ओबीसी, भटके विमुक्त, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक अशा सर्व शोषित, पीडित, वंचित व गरीब वर्गाच्या विकासासाठी आवाज उठवतील व त्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत जाहीरनाम्याच्या स्वरूपात पुढीलप्रमाणे संकल्प करतील. केंद्र शासनास जातनिहाय जनगणना करण्यास. 5.2. सर्व मागासवर्गीयांच्या घटनात्मक अधिकारांचं आणि ओबीसींच्या आरक्षणाचं पूर्णतः संरक्षण केलं जाईल. सामाजिकदृष्ट्या प्रस्थापित वर्गाची ओबीसी आरक्षणातील असंवैधानिक घुसखोरी रोखली जाईल. कुणबी नोंद असलेल्या प्रस्थापितांच्या सगेसोयऱ्यांना सरसकट जात प्रमाणपत्र देणारी अधिसूचना राज्य शासनानं काढल्यास त्याला तीव्र विरोध करणार. 54 लाख कुणबी नोंदींच्या आधारे प्रस्थापित वर्गाला दिले जाणार कुणबी जातीचे दाखले राज्य शासनाला रद्द करायला लावणार. जातीचे बोगस दाखले घेऊन अनेक ठिकाणी आरक्षणाचे लाभ घेतले जातात, त्यावर कठोर कारवाई करून ओबीसीत घुसखोरी करणाऱ्यांना कायमचा आळा घालणार. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करणारा 1 जून 2024 2004चा शासकीय निर्णय रद्द करायला राज्य शासनाला भाग पाडणार. ओबीसी, भटके विमुक्त, अनुसूचित जाती जमाती व अल्पसंख्याक वर्गाला लोकसंख्येच्या प्रमाणात अर्थसंकल्पात निधीची तरतूद करायला लावणार. ओबीसी, SC, STचा केंद्र व राज्याच्या प्रशासनातील बॅकलॉग त्वरित भरावा म्हणून शासनावर प्रचंड दबाव निर्माण करणार. ओबीसी, भटके विमुक्त समाजाला जाचक असलेली क्रिमीलेयरची अट रद्द करावी म्हणून संसदेत आवाज उठवणार. विमुक्त घुमंतू आदिवासी समाजासाठीच्या इंदाते कमिशनच्या शिफारशी लागू करण्यात यावा यासाठी प्रयत्न करणार. याच्या जावाच व मालमत्ताचं रक्षण केलं जाईल. जातींवरील अत्याचार रोखण्यासाठी ॲट्रॉसिटी कायद्याची व्याप्ती वाढवून ओबीसी व भटके विमुक्तांसाठी लागू व्हावी. रोजगार देणार. देशाच्या आर्थिक विकासाचे धोरणे ठरविणाऱ्या कमिटीवर ओबीसी, भटके विमुक्त, अनुसूचित जाती जमाती व अल्पसंख्याक समुदायामधून प्रत्येकी 2 जाणकार सदस्यांची निवड केली जाईल. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीपासून कर्जमुक्तीच्या मार्गावर नेण्याचं वचन देत आहोत. शेतीमालाला कमाल हमीभाव MSP देणार व उत्पादन खर्चात कपात आणि संस्थात्मक पतपुरवठ्याची हमी देण्यासाठी प्रभावीपणे उपाययोजना करण्यात येईल. विज्ञान व तंत्रज्ञानावर आधारित सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणार. शेतीला पूरक शेळीपालन, पशुपालन, कुक्कुटपालन इत्यादी जोडधंद्यांकरिता अनुदान व अल्प व्याजदरात कर्ज वाटप केले जाईल. शेळ्या मेंढ्यांसाठी मोफत चराई कुरणे उपलब्ध करून दिली जातील. महिला सक्षमीकरणाचा कृती आराखडा तयार करून त्याची त्वरित अंमलबजावणी करणे. महिलांना अधिकाधिक रोजगार देणारे व्यावसायिकांना प्रोत्साहन देऊ. सर्व नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधेच्या हक्कासाठी कायदा करणे. तालुका पातळीवर सक्षम व सर्व सोयींनी युक्त सार्वजनिक, ग्रामीण व शहरी रुग्णालये उभारणे आणि खाजगी रुग्णालयांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला मोफत औषधे आणि रुग्णालयात भरती करून मोफत उपचारांची व शस्त्रक्रियांची हमी दिली जाईल. वनहक्क कायदा 2006ची खऱ्या अर्थानं तंतोतंत अंमलबजावणी करून या कायद्याअंतर्गत हमी दिलेले अनुसूचित जातीचे हक्क सुरक्षित करू. देशातील खनिज संपत्ती भांडवलदारांना न विकता शासन अंगीकृत उपक्रमांकडे ठेवून रोजगार निर्मिती करण्यात येईल. पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ, लोककलाकार, कलाकार, सामाजिक कार्यकर्ते आणि स्वयंसेवी संस्थांच्या हक्कांचे रक्षण करतील.
स्वायत्त शासकीय संस्थांमधील सरकारचा हस्तक्षेप कमी करून त्यांचे खच्चीकरण थांबविले जाईल. समस्त ओबीसी, भटके विमुक्त, बलुतेदार, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक आणि संविधान व लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की ओबीसी बहुजन पार्टीच्या लोकाभिमुख धोरणांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे व एका सर्वसंपन्न विकसित भारताच्या निर्मितीसाठी ओबीसी बहुजन पुरस्कृत उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. जय संविधान. रोगनिदान बाह्यरुग्ण सेवा. ओबीसी बहुजन पार्टी उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. पुरस्कृत श्री प्रकाश शिवाजीराव शेंडगे अध्यक्ष. आपले नम्र प्राध्यापक टी. पी. मुंडे उपाध्यक्ष, ज्ञानेश्वर गोरे, चंद्रकांत बावकर महासचिव, जे. डी. तांडेल खजिनदार, कार्यकारिणी सदस्य उपाध्यक्ष सर्वश्री हरिभाऊ शेळके, अरविंद डाफळे, दिगंबर लोहार, मच्छिंद्र भोसले, ॲडव्होकेट मंगेश ससाने, रफिक कुरेशी. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.